नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ब्लाऊज शिवण्याचा आजचा आपला तिसरा भाग आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की टिपा कशा मारायच्या, किती मार्जिन सोडायची, फिनिशिंगसाठी काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तसेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पार्ट जॉईन कसे करायचे, ब्लाऊज कटोरी वगैरे टक्स कसे घ्यायचे हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर आजचा हा आपला तिसरा भाग आहे, तिसरा व्हिडिओ आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की 34 छातीला फिटिंग कशी करायची, छातीचा कितवा भाग घेऊन फिटिंग करायची, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन लगेच प्रेस करा. आणि हो, लाईक करायला काही पैसे लागत नाही. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्या लाईकमुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, जसं की मी सांगितलेलं तुम्हाला, बाहीपासून ते कमरेपर्यंत असं पकडायचं आणि टिप मारायची. आता उलटी बाजू घ्यायची. तर बघा, उलटी बाजू केली, बघा फिनिशिंग पण छान दिसते आणि फसकत नाही ब्लाऊज. त्याच्यामुळे मी असे उलट करून घेतले. सुरुवातीला सव्वाशे टिप मारायची, नंतर उलट करायचं आणि परत पाव इंचावरती अंतर सोडून टिप मारायची. सुद्धा आपल्याला सेम तशीच टिप मारायची. आता बघा, आता आपल्याला फिटिंग करायची. तर फिटिंग करताना मी सगळ्यात अगोदर आपल्याला फिटिंगला कंबर मोजून घ्यायची किती येते, कारण ह्या ब्लाऊजची कंबर आहे 29. तर काय करायचं, पूर्ण कंबर ब्लाऊजची मोजून घ्यायची. तर बघा, आता इथं 33 भरती, तर 29 मधनं किती राहिले, 33 भरती तर 1 2 3 4 इंच, 4चं निम्म 2 आणि 2चं निम्म 1, म्हणजे 1 इंच आपल्याला आता इथं घ्यायची मोजून कंबर. 1 इंचावरती दोन्ही साईडनं 1-1 इंच घ्यायची कंबर मोजून आता आपल्याला फिटिंगसाठी. ठीक आहे. तर बघा मी 1 इंचावरती खून केली इथं. तसंच आता आपल्याला या साईडनं सुद्धा 1 इंच मोजून घ्यायची. ह्या शिलाईपासून 1 इंच मोजून घेतलं मी. आता काय करायचं, दंड घेर आहे 6 आपला, 6 वरती खून करायची इथं अशी 6 वरती. आता छाती 34 आहे तर 34चा चौथा भाग घ्यायचा, 8 चौक 32 म्हणजे 8 चौक 32 33 आणि 34 म्हणजे 8.5 इंच, 8.5 इंच. तर बघा इथं 8.5 पर्यंत इथं येते 8.5. तर इथं आपण पाव इंच, हे पाव इंच थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेले कापड आतमधून लुकपट्टी लावताना. तर 8.5 इंच म्हणजे इथपर्यंत 8.5 इंच. तर इथं खून करायचे आपल्याला 8.5 इंचावरती. ठीक आहे. आणि काय करायचं, बरोबर अशी क्रॉसमध्ये पट्टी ठेवून अशी लाईन मारून घ्यायची, बरोबर. परत काय करायचं, ब्लाऊजला घोळ पडू नये म्हणून अशी पट्टी ठेवायची आणि परत सरळ रेष मारायची, म्हणजे वाकडी तिकडी टीप येत नाही किंवा फिटिंगसुद्धा चुकत नाही. फिटिंगला सुद्धा ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. आणि परत थोडंसं अंतर सोडून अजून एक आपल्याला टीप मारायची. तर ही टीपसुद्धा आपल्याला अशीच मारायची. तुम्ही या लाईनच्या इकडे किंवा इकडे आतमध्ये मारू शकता, पण सेम सरळ आली पाहिजे टीप. तसंच ह्या साईडला सुद्धा आपल्याला दोन्ही साईडनं टिपा व्यवस्थित मारून घ्यायच्या. तर आता मी इकडं पण 6 इंचावरती, इकडं पण 6 इंचावरती मी आता इथं खून करून घेते. ठीक आहे. तसंच आता ही बरोबर पूर्ण पट्टी मी दुमडलेली इकडची हुकाची पट्टी ही, तर ही बरोबर इथून पूर्ण इथून पकडायची वरनं गळ्याच्या कोण्यापासनं 8.5 इंच, 8.5 इंचावरती अशी खून करायची. ठीक आहे. आणि सेम तसंच त्याच प्रकारे आपल्याला सरळ टीप मारायची अशी क्रॉसमध्ये आणि परत कमरेपर्यंत अशी टीप मारून घ्यायची, अशी खून करून घ्यायची आणि नंतर टीप मारायची. तर सेम तसंच परत एकदा आपल्याला तर बघा मी अशा प्रकारे माझ्या ब्लाऊजची फिटिंग करते, अजिबात फिटिंग चुकत नाही, ब्लाऊजसुद्धा अजिबात वेगळा बसत नाही, व्यवस्थित बसतो एकदम, अजिबात दाटत नाही किंवा असं काही होत नाही. कटोरी वगैरे सगळं एकदम परफेक्ट बसतं. तुम्हाला पण या पद्धतीने ब्लाऊज शिवायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि तुम्हाला थेरी प्रॅक्टिकल पूर्ण सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. चला आता आपण फिटिंग करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, खालोवर टीप येऊ नये किंवा कपडा असा खालीवरी जातो परत नाही का, या असं होतं मग दिसताना या असं खाली होती भाई. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर ही बरोबर असं पकडायचं आणि इथं थोडीशी टीप मारून घ्यायची सुरुवातीला, ठीक आहे. नवीन शिकणाऱ्यांनी असंच करायचं, म्हणजे काय होतं व्यवस्थित येतात. तर बघा इथं सुद्धा आता मी सेम तसंच करणार आहे. हे सुद्धा आता हे असे खालीवर होतात, त्याच्यामुळे काय करायचे बरोबर पकडायचे असे आणि थोडंसंच इथं टीप मारून घ्यायची सुरुवातीला. आणि आता ही सरळ टीप मारून घ्यायची आता आपण व्यवस्थित. आता बघा मी दोन्ही बाजूला थोडी थोडी फिटिंग करून घेतलेली. शेवटी दोन्ही साईडला रब करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने फिटिंग केली मी. तसंच या साईडला सुद्धा करणार आहे आता मी. दोन्ही साईडला रब करून घ्यायचं म्हणजे शिलाई अजिबात उसवत नाही. तर बघा दोन्ही साईडनं व्यवस्थित टिपा मारून झालेले आहेत. बघा या साईडची सुद्धा फिटिंग आणि या साईडची सुद्धा फिटिंग
मम्मा, तुझं झालं ना काम मला.
हा देते. तर बघा ब्लाऊज एकदम छान झालेला आहे, आलेला आहे आपला. तर बघा अशा पद्धतीनं मी ब्लाऊज पूर्ण केलेला आहे. आता याला हुकू लुकू लावायचे आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी काय करायचं, हे असं ब्लाऊजचा मध्यभाग पकडायचा, असं दुमडायचं, इथं खुणा करून घ्यायच्या, परत मध्यभागी धरून अशा धरायच्या आणि मध्यभागी एक, आणि हीच बाजू काय करायचं याच्यावरती अशी प्रेस करून घ्यायची आणि अशा खुणा करून घ्यायच्या, ठीक आहे. अशा पद्धतीने खुणा केल्यानंतर आपल्याला बरोबर ठिकाणी हुकलूक लावता येते. तर आता काय करायचं, ह्या साईडला आता आपल्याला लुकसाठी मी मशीनवरती लुक का केले नाही, जेणेकरून हा कपडा आहे ना तो हुक लावताना फसकतो. त्याच्यासाठी काय करायचं, दोऱ्यानेच आपता आपण याच्यावरती लुक करायचं. तर सगळ्यात अगोदर सांगते मी तुम्हाला, सुईमध्ये मी 4 पदरी दोरा करून ही वळून घेतला आहे. ठीक आहे, आता हा दोरा असा टाकायचा इकडून क्रॉसमध्ये, परत वरती घ्यायचा अजून एक वेळेस आणि परत असा टाकायचा, अंगठ्याच्या ह्या साईडला टाकायचा आणि याच्या आतून घ्यायचा असा, फक्त घ्यायचा असा आणि असं वडत राहायचं फक्त. सगळ्यात सोपी पद्धत आहे, मी सांगते ती तुम्हाला. हे बघा, फक्त गाठी मारत राहायचं असं, एक डिझाईन तयार होते. बघा, परत अंगठ्याच्या ह्या साईडनं मी दोरा टाकलाय आणि ह्याच्यामधून फक्त अशी सुई वळून घेते. खूप सोपी पद्धत आहे, अजिबात ब्लाऊज खराब होत नाही, जास्त दिवस टिकतं, लुकसुद्धा आपले फसकत नाहीत अशा पद्धतीने लुक केले तर. शक्यतो अशा ब्लाऊजला असेच करायचे. ठीक आहे, आता परत हे असं खालून सुई अशी घ्यायची आणि इथे अशा पद्धतीनं गाठ मारायची आणि परत हा दोरा असाच ठेवायचा, कट करायचा नाही. आता सेम जसं मी सांगितलं पहिल्यांदा, सेम त्या पद्धतीने सर्व आपल्याला लुक करून घ्यायचे आहेत सगळ्यात अगोदर. तर बघा, सगळे लुक करून झालेले आहेत. आता मी हुक लावणार आहे ह्या साईडला, तर त्याच्यासाठी मी 5 हुक घेतलेले आहेत आणि दोरासुद्धा 4 पदरी मी वळून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, असं हुक ठेवायचं मध्यभागी, असं दोरा टाकायचा आणि परत अशी सुई घालून अशी गाठ मारायची, म्हणजे हुक कसं व्यवस्थित बसतं. सेम तसंच इकडून सुद्धा. आणि हे असं हुक पकडून हे असं खालून सुई घालायची आणि ही सुईच्या खालून असं दोरा काढायचा, असं दोरा काढून सुईच्या टोकापासून ते पार हुकामध्ये असा गुंतवायचा 2 वेळेस. ठीक आहे, म्हणजे हुक आपला अजिबात हलत नाही आणि व्यवस्थित राहतं. आणि असं हळूहळू वडायचं म्हणजे गुंता होत नाही. परत असं घ्यायचा आणि इथं शेवटी गाठ मारायची. सेम मगाशी सांगितल्यासारखं सुई खालून असा दोरा घ्यायचा, अशी सुईच्या टोकामधून घेऊन अशी गाठ घ्यायची. सेम ह्याच पद्धतीनं आता दुसरं हुक पण दोरा तसाच ठेवायचा, असं घ्यायचं, सुईच्या खालून असं पकडायचं, अशी गाठ मारायची, म्हणजे हुक अजिबात हलत नाही. आता सगळी हुकं आपल्याला असेच लावून घ्यायच्यात. तर बघा हुकंसुद्धा मी सगळे लावून घेतले. तर बघा या अशा पद्धतीनं इथे शेवटी गाठ मारली, कट करून घ्यायचं असं. आणि हे बघा
खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा किंवा कळवा.
मम्मा, ती राधिका मला काही बोलते.
तर बघा मंडळी, मी 3 दिवस ब्लाऊज तुम्हाला वेगवेगळे पार्ट दाखवलेले आहेत. तर आज ब्लाऊज पूर्ण झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.